Snow Music Studio.
या तिथपर्यंत, गेटपर्यंत डायरेक्ट तिथं आपल्याला आता व्हिडिओ घ्यायचा, तिथं व्हिडिओ घ्यायचा. हो, आता तिथं आता व्हिडिओ घ्यायचा. बस तिथं एकदम शेवटी.
आता डायरेक्ट ते कंपाऊंड पडत जाय.
आता कार्यक्रम चालू. आता ते बंद करा. आता सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय संविधान. आजच्या वाशिम कलेक्टर ऑफिसमध्ये सर्व वार्ड क्रमांक 3 मधील सर्व दलित वस्तीतील सर्व रहिवासी, या वस्तीमध्ये मागासवर्गीय लोक गेल्या 20 ते 25 वर्षापासून राहत आहेत. परंतु या मागासवर्गीय वस्तीच्या पाठीमागं जिल्हा आरोग्य प्रशिक्षण केंद्र नवी इमारत आरोग्य विभाग जिल्हा परिषदच्या मार्फत तिथे बांधकाम करण्यास सुरुवात झालेली आहे. गेल्या 20 ते 25 वर्षापासून हे कुटुंब इथं गुन्ह्यागोविंदान राहते. यांची मुलं बाळं इथे शिकले, त्यांच्या 2 पिढ्या इथे गेलेल्या आहेत, 2 ते 3 पिढ्या यांच्या इथं वास्तव्यात आहेत. परंतु अचानक जिल्हा परिषदला जाग आला आणि त्यांनी जिल्हा परिषदच्या अंतर्गत प्रशिक्षण केंद्र नवी इमारतचं बांधकाम तिथं चालू केलेलं आहे. तर मी जिल्हा परिषद साहेबांना विचारतो की तुम्ही याची पूर्वसूचना इथलच्या रहिवाशांना दिली होती का? कायदा काय म्हणतो, जर तुम्हाला एखादी सरकारी बांधकाम जर करायचं असेल तर तिथलच्या रहिवाशांना तुम्हाला नोटीसद्वारे कळवावं लागतं. परंतु अचानक यांनी बांधकाम चालू केलं, तिथं खड्डे पाडलेले आहेत. आता जर उद्या त्या नगर परिषदच्या अधिकाऱ्यांनी बुलडोजर मार्फत जर यांची जी वसाहत आहे ती जर पाडण्याचा प्रयत्न केला तर हे कुटुंब जाणार कुठं, हा प्रकारचा प्रश्न आहे. यांचे कुटुंब इथं पालनपोषण करते, यांचे मुलं बाळ इथं पालनपोषण करतात आणि जर अचानक जर नगर परिषदच्या अधिकाऱ्यांनी ती वस्ती जर पाडण्याचा प्रयत्न केला तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. भारतीय अधिनियम वन अधिनियम 1962 नुसार जर एखादा व्यक्ती जर कायमस्वरूपी तिथं जर 20 ते 25 वर्ष वास्तव्यात असेल तर त्या ठिकाणचा तो रहिवासी आहे असा कायदा म्हणतो, कायमचा तो रहिवासी आहे. तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या व्हिडिओमार्फत आणि या निवेदनामार्फत आम्ही निवेदन करतो, एक विनंती अर्ज करतो की आपण ताबडतोब जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांना हे बांधकाम त्वरित थांबवावं या प्रकारचे आदेशित करावं. उद्या चालून जर इथे कायदा सुव्यवस्था जर बिघडत असेल तर त्याला सर्वस्वी जबाबदार कलेक्टर मॅडम राहतील आणि जिल्हा परिषदचे सीओ साहेब राहतील, अशा प्रकारचा गंभीर इशारा या व्हिडिओमार्फत देतो.
मागासवर्गीयांनी जगायचं नाही का? मागासवर्गीयांचं जिणं या शासनानं केलेलं आहे. मागासवर्गीयांचे न्याय अधिकार अबाधित राहिलेले नाहीत. मागासवर्गीयांवर दिवसा ढवळ्या हल्ले होत आहेत. त्याच प्रकारची रूपरेषा या जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे. मागासवर्गांच्या हक्क अधिकारासाठी Bahujan Bharat party, all India blue tiger Sena आणि सर्व आंबेडकरवादी हे यांच्या पाठीमागे उभे आहेत. यांनी काही काळजी करायचं काम नाही. येणाऱ्या काळामध्ये जर इथं बांधकाम जर होत असेल तर सर्व Bahujan Bharat party, all India blue tiger Sena आणि सर्व जे रहिवासी आहेत हे आमरण उपोषण करतील, अशा प्रकारचा इशारा या कलेक्टरच्या या व्हिडिओमार्फत कलेक्टर महोदयांना आम्ही देत आहे. आणि जर अशा प्रकारचं बांधकाम जर थांबलं नाही तर कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण होईल त्याला जिल्हाधिकारी मॅडम आणि जिल्हा परिषदच्या सीओ मॅडम, सीओ साहेब हे पूर्णतः जबाबदार राहतील. म्हणून आम्ही विनंती वजा या व्हिडिओमार्फत विनंती करतो की जिल्हा आरोग्य प्रशिक्षण केंद्र नवी इमारतचे आरोग्य विभागाचे जे बांधकाम आहे तात्काळ थांबवा. या रहिवाशांना जर बांधकाम करत असेल तर यांच्यासाठी घरकुल मंजूर करा आणि जर तुम्हाला जर बांधकाम करायचं असेल यांची कायमस्वरूपी कुठेतरी व्यवस्था करा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा या व्हिडिओमार्फत देतो आणि इथंच थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सर्व महापुरुषांचा.